महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री व शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीशैल मळसिद्ध कुंभार, मंगळवेढा तालुका समन्वयक.
बाळासाहेब ठाकरे यांचा 64वा वाढदिवस.
येते तुमच्यापर्यंत.
नमस्कार. आज 27 जुलै आपल्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचा 64वा वाढदिवस आहे आणि हा वाढदिवस आपल्या शाळेमध्ये साजरा करण्यासाठी शिवसेनेचे श्री शिवसेना पक्षाचे आपल्या गावचे माजी सरपंच श्री गणेशजी गावकरे, त्याचबरोबर तालुकाध्यक्ष श्री श्रीशैल कुंभार, त्याचबरोबर नानासाहेब चौगुले, विठ्ठल चौगुले, चंद्रकांत चौगुले, सिराज ढालाईत, सचिन गावकरे, भीमराव भोजने, त्याचबरोबर पाटील साहेब हे उपस्थित आहेत. मी सर्वांचं आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक कन्या शाळा बोराळे यांच्या वतीनं त्या सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं.
आज 27 जुलै 2024 माननीय उद्धवसाहेब ठाकरे, माजी मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य आणि शिवसेना पक्षाचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रमुख यांचा आज 64वा वाढदिवस असल्यामुळे आम्ही बोराळे आणि बोराळे परिसरातील सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देत आहोत. आणि त्यांच्या कार्याचा आपल्याला सगळ्यालाच माहीत आहे. त्यांनी कोरोना काळामध्ये अतिशय जबाबदारपणे महाराष्ट्राची धुरा सांभाळलेली होती आणि त्याचा आपल्या देशामध्ये दुसऱ्या क्रमांकाचे ते मुख्यमंत्री झालेले होते आणि अशा पद्धतीने त्यांनी एक चांगली कामगिरी केल्याबद्दल आज त्यांचा जगामध्ये एक नावलौकिक आहे आणि त्यांना आज 64व्या वाढदिवसानिमित्त आम्ही बोराळे गावाच्या ग्रामस्थांच्या वतीने शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी STAR SAMRAJYA न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबून आपल्या मोबाईलवर नोटिफिकेशन्स मिळवा.